नांदगाव विधानसभा मतदारसंघ तसेच मनमाड शहर व परिसरात सोमवारी सकाळी सर्व मतदान केंद्रावर लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव असलेल्या सार्वत्रिक मतदानाला उत्साहात प्रारंभ झाला. सकाळी 11 वाजेपर्यंत पहिल्या 4 तासात सरासरी 15% इतके मतदान झाल्याची आकडेवारी सांगण्यात आली. 7 वाजता मतदान सुरू झाल्यानंतर सुरुवातीचा अर्धा तास अनेक मतदान केंद्रांवर शुकशुकाट होता. त्यानंतर मात्र गर्दी वाढू लागली. 11 वाजेपर्यंत प्रत्येक अनेक मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा लागल्या, तर शहरात मध्यवर्ती भागात असलेल्या मतदान केंद्रावर नागरिकांची गर्दी झाली. काही केंद्रांवर मात्र शुकशुकाट दिसून आला. मतदानाबाबत व्यापक जनजागृती करण्यात आल्यामुळे नागरिक मोठ्या संख्येने सकाळी मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर आल्याचे चित्रही दिसून आले. अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला, वृद्ध, तरुण तरुणी आणि सहकुटुंब सहपरिवार मतदानाचा सकाळी अनेक केंद्रावर उत्साह दिसून आला. त्याच प्रामुख्याने गुरु गोविंद सिंग विद्यालय, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मनमाड महाविद्यालयातील दोन्ही केंद्रावर चांगल्यापैकी गर्दी दिसून आली. सकाळी 11 वाजेपर्यंत अनेक मतदान केंद्रावर सरासरी 15% मतदान झाले. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार, महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांनी आपापल्या गावात मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा उत्साहात हक्क बजावला. महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांनी आज त्यांच्या मूळगावी गोंडेगाव येथे हनुमंतरायाचे दर्शन घेऊन आई वडिलांचे आशीर्वाद घेऊन मतदानाचा हक्क बजावला. यावेळेस त्यांच्याबरोबर ते सहकुटुंब उपस्थित होते. मतदान सर्वत्र शांततेत सुरू असून दोन्ही प्रमुख उमेदवारात चुरस दिसून येत आहे.
तुम्ही मतदान केलंय आणि मतदारांना काय आव्हान करणार?
आज गोंडेगाव येथे माझ्या जन्मगावी आईवडिलांचे आशीर्वाद घेऊन आणि ग्रामदैवत हनुमानाचं दर्शन घेऊन या ठिकाणी मी मतदानाला आलेलो आहे. मी माझं मतदान पण झालेलं आहे आणि मी सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र आवाहन करू इच्छितो की माझे अनुक्रमांक 3 तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आपली सेवा करण्याची संधी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला द्याल ही विनंती करतो आणि आपण ती द्याल ही मला आशा आहे.
तुमचं सामना जो आहे ते एक तुल्यबळ खासदारांशी होत आहे, केंद्रीय मंत्री राहिलेले आहे, तुम्हाला काय वाटतं?
लोकशाहीमध्ये उमेदवार शेवटी तो उमेदवार असतो, मग समोर किती मोठा माणूस असो तर त्या पद्धतीने या निवडणुकीमध्ये जरी त्या केंद्रीय मंत्री आहेत, विद्यमान खासदार आहेत, परंतु निवडणुकीमध्ये उमेदवाराला उमेदवाराच्या विरोधात उमेदवार असतो आणि त्याच पद्धतीने या निवडणुकीमध्ये, परंतु निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने फिरताना लोकांचा प्रचंड प्रतिसाद हा माझ्यासोबत आहेत. अनेक प्रश्न शेतकरी आहेत, तरुणांचे आहेत, महिलांचे आहेत किंवा सर्व समाजातील सर्व घटकांचे किंवा बेरोजगार तरुणांचा प्रश्न किंवा शेतीच्या मालाच्या संदर्भातला प्रश्न, हे प्रश्न सगळ्या ग्रामीण जीवनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे आणि त्या प्रश्नांची सोडवणूक भविष्यामध्ये व्हावी म्हणून लोकांनी मला प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की या निवडणुकीमध्ये जनता माझ्या पाठीशी आहे आणि त्यामुळे नक्कीच माझ्या बाजूने मतदान करतील अशी मला आशा आहे.
ओके.